तर नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप जास्त विशेष असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गुंतवणुकीच्या संधीबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच आहे की सरकारने काय केलेलं आहे, गोल्ड आणि सिल्वर ह्या दोन कमोडिटीजवरती जी काही इम्पोर्ट ड्युटी आहे ती ह्या ठिकाणी सहा टक्क्यांनी घसर कमी केलेली आहे, जेणेकरून सिल्वर आणि गोल्डमध्ये एक चांगलीच घसरण आपणाला पाहायला मिळत आहे. भारतीयांची सगळ्यात आवडती इन्व्हेस्टमेंट जी प पुरातन काळापासून चालत आलेली आहे ती म्हणजे काय, गोल्ड आणि सिल्वर. सो सध्या ह्यामध्ये गुंतवणूक करण्याची एक चांगली संधी आहे आणि गुंतवणूक करण्याची जी काही संधी आहे ती आपण कशा पद्धतीने ह्या ठिकाणी ग्रॅब करू शकतो ह्यावरच आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, पण म्हणावा तसा प्रतिसाद ह्या ठिकाणी मिळताना दिसत नाही आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती जास्त ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे हे मी सध्या मित्रांनो सांगू शकत नाही. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो मला जास्तीत जास्त प्रेरणा द्या असेच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी. मला ह्या चॅनलवर मित्रांनो एक लाख सबस्क्रायबर बघायचे आहेत, हे माझं स्वप्न आहे. सो ते पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर मदत करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या सबस्क्राईब बटनच्या माध्यमातून प्लीज लोकांना दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. तर सध्या तुम्ही बघू शकता की चांदीच्या दरांमध्ये चांगलीच घसरण आलेली आहे. लाईफ टाईम जो ह्याचा हाय होता तो होता साधारणतः शहाण्णव हजार चारशे त्र्याण्णवचा ह्याचा काय होता, लाईफ टाईम हाय होता. म्हणजे एक आपण राऊंड फिगर पकडून चालले की शहाण्णव हजारचा ह्याचा हाय होता. आणि सध्या जर तुम्ही पाहिलं तर चांदीच्या दरांमध्ये एक पंधरा टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळते, कारण का सरकारने इम्पोर्ट ड्युटी ह्या ठिकाणी सहा टक्क्यांनी कमी केलेली आहे. मग ह्याने काय होणार आहे की बाहेरून जे येणारं सोनं चांदी होतं त्यांची आयात आता ह्या ठिकाणी वाढणार आहे. मार्केटमध्ये सप्लाय वाढल्यामुळे ह्या ठिकाणी सोन्या चांदीच्या दरांमध्ये घसरण आलेली आपल्याला सध्या दिसत आहे. पण लॉंग टर्मसाठी जर तुम्ही पाहिलं तर ही एक चांगली अपॉर्च्युनिटी ह्या ठिकाणी असू शकते असं मला वाटतं. आता ह्या ठिकाणी आपण चांदीमध्ये सध्या गुंतवणूक करायला हळूहळू सुरुवात करू शकतो, इव्हन गोल्डमध्ये सुद्धा सुरुवात करू शकतो. पण गोल्डच्या दरांमध्ये म्हणावं तशी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली नाही आहे, जितकी घसरण आपल्याला चांदीमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो आता तुम्ही म्हणाल की एवढे पैसे आमच्याकडे नाही आहेत की आम्ही चांदी एक एक किलो दोन दोन किलो ह्या ठिकाणी घेऊ शकू. सो जर तुमच्याकडे कमी पैसे असतील तरीसुद्धा तुमच्यासाठी एक चांगला विकल्प आहे ह्या ठिकाणी, ज्याचा वापर करून तुम्ही चांदीमध्ये गुंतवणूक करू शकता. आणि त्याचसोबत मित्रांनो ह्या ठिकाणी जी काही लिक्विडिटी आहे ती सुद्धा अत्यंत जास्त आहे. म्हणजे इमिडिएटली विदिन अ सेकंड तुम्ही काय करू शकता, हे जे काही इन्व्हेस्टमेंटचे विकल्प मी तुम्हाला सांगणार आहे ते विकून तुम्ही इमिडिएटली पैसे ह्या ठिकाणी अवेलेबल करू शकता. म्हणजे जर तुम्हाला दुसऱ्या सेकंदाला पैसे पाहिजे असतील तरी तुम्ही विकून त्यातून बाहेर पडू शकता. सो ह्या विकल्पाबद्दल मी ह्या अगोदर देखील चर्चा केलेली आहे, पण पुन्हा एकदा मी चर्चा करतो. सो त्याचं नाव आहे मित्रांनो silver E T F, okay, किंवा तुम्ही ह्याला सिल्वर बीचसुद्धा म्हणू शकता. बरेचसेच ई टी एफ असे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. आता हा जो ई टी एफ आहे तो आहे निपॉन इंडियाचा सिल्वर ई टी एफ हा आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता टॉप जो ह्याने बनवलेला होता तो नव्याण्णव रुपये पंच्याण्णव पैशाचा बनवलेला होता आणि आत्ता जर तुम्ही बघितलात एकोणऐंशी रुपये ऐंशी पैशांवर हा चालू आहे. काही काळा अगोदर मी एक व्हिडिओ ह्याच्यावर बनवलेला होता, त्यामध्ये तुम्ही बघू शकता मी सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल जे ह्याचे ड्रॉ केलेले होते अजूनही तसेच आहेत. ह्या ठिकाणी मी तुम्हाला एकोणसत्तर रुपयांच्या आसपास ह्याची बाईंग सांगितली होती आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने तेजी आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही प्रॉफिट पण बुक करू शकता किंवा लॉंग टर्मसाठी सुद्धा थांबू शकता. अर्थातच ह्यामध्ये खूप चांगला प्रॉफिट आपल्याला मिळालेला आहे, पण पुन्हा एकदा ह्याने काय केलेलं आहे, रिट्रेसमेंट दाखवलेले आहे आणि आता पुन्हा एकदा गुंतवणुकीची एक चांगली संधी ह्या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. सो आता जो नवीन सपोर्ट मित्रांनो ह्यासाठी बनलेला आहे तो कितीचा बनलेला आहे, सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा एक ह्याच्यासाठी काय इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे असं मी ह्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे एक साधारणतः पंच्याहत्तर रुपये तेरा पैसे ते पंच्याहत्तर रुपये पंच्याण्णव पैसे हा जो झोन आहे तो ह्यासाठी एक इमिडिएट सपोर्ट झोन आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जर हा काय आली चांदी आली तर ह्या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा ह्या ई टी एफमध्ये बाईंग करू शकता. आणि ह्या ई टी एफचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एक दोन तीन चार अशा क्वांटिटीमध्ये ई टी एफ्स बाय करू शकता. ह्याच्यासाठी जास्त पैशांची सुद्धा तुमच्याकडे गरज आहे असं नाही आहे. एक कमीत कमी शंभर रुपये जरी तुमच्याकडे असतील तरीसुद्धा तुम्ही या ई टी एफमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि लिक्विडिटी खूप जास्त हाय आहे, कारण जर तुम्हाला वाटलं की उद्या तुम्हाला ई टी एफ विकायचे आहे तर तुम्ही ते इमिडिएटली विकून ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुमचे प्रॉफिट्स बुक करू शकता. सो माझ्या मते तर आत्तापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा, कारण आत्ता पण जे प्राईस आपल्याला मिळते ते एक चांगलं प्राईस ह्या ठिकाणी मिळतं आहे. सो सध्या तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता आणि उरलेली जी काही बाईंग आहे ती साधारणतः पंच्याहत्तर रुपयांच्या लेवलपर्यंत तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता. अर्थातच जितकं हे चांदी खाली जाईल तितक्या लेवलला तुम्ही ह्या ठिकाणी ॲव्हरेजिंग करत जाऊ शकता. मला पण वाटतंय की जास्तीत जास्त जो ह्याचा दर आहे तो कितीपर्यंत येईल, पंच्याहत्तरपर्यंत येऊ शकतो, पंच्याहत्तर शहात्तरपर्यंत हा दर येऊ शकतो. त्याच्यानंतर हा काय करेल, कन्सॉलिडेशन करायला चालू करेल आणि एकदम वर्स्ट सिनॅरिओ म्हणजे एकदम जर वाईट परिस्थिती काही झाली तर ह्यामध्ये जो चांदीचा दर आहे तो घसरू कितीपर्यंत शकतो, एक साधारणतः सदुसष्ट रुपयेपर्यंत हा ई टी एफ ह्या ठिकाणी येऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी सध्या वाटतंय. ओके, सो लॉंग टर्मसाठी हा ई टी एफ मित्रांनो चांगला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि जर तुम्ही ह्या ठिकाणी वेज पॅटर्न ड्रॉ केलात अशा पद्धतीने तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो वेज पॅटर्नचा जो सपोर्ट आहे आणि जो ह्या ठिकाणी हॉरिझॉन्टल सपोर्ट आहे तो सेम लेवलला ह्या ठिकाणी निघून येतो, म्हणजे एक साधारणतः पंच्याहत्तर रुपयांच्या आसपासच निघून येतोय. त्यामुळे हे अत्यंत क्रुशियल लेवल आहे. ह्या ठिकाणी चांदी काय घेऊ शकते, सपोर्ट घेऊ शकते असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ऑलरेडी मी गुंतवणूक करायला सुरुवात केलेली आहे, तुम्ही सुद्धा ह्यामध्ये गुंतवणूक करून लॉंग टर्ममध्ये एक चांगला नफा ह्या ठिकाणी कमवू शकता. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.